नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, संध्याकाळचे वाजलेले आहेत सव्वा चार आणि दुबईमध्ये आम्ही साजरी करतोय शिवजयंती. तर या शिवजयंतीसाठी आम्ही चाललोय वुडलेम पार्क स्कूल येथे. तर इथे भव्य असा हा सोहळा होणार आहे आणि त्याचे साक्षीदार आम्ही व्हायला तिथे चाललोय. तर आवर्जून हा ब्लॉग नक्की बघा की आम्ही दुबईमध्ये शिवजयंती कशी साजरी करतो ते. चला तर मग.
शिवजयंती सोहळा दोन हजार पंचवीस हा दुबईमधल्या एका शाळेमध्ये ठेवण्यात आला होता. तर रक्षक प्रतिष्ठान व प्रथा यू ए ई यांच्या अंतर्गत शिवसृष्टी दोन हजार पंचवीस यामध्ये शिवविचारांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रसंगावरून घेतलेले प्रेरणादायी विचार येथे मांडलेले होते. तसेच भारतातील प्रत्येक राज्यातील क्रांतीवीर ज्यांनी आपल्या आयुष्याला कलाटणी दिली अशा क्रांतीवीरांचं प्रदर्शन इथे ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतलेल्या किल्ले प्रतापगडची विस्तृत माहिती व प्रदर्शन इथे ठेवण्यात आलं होतं. मुलांसाठी रोमांचक असे खेळ ठेवले होते, ज्यामध्ये त्यांना शिवमावळा असल्याचं भासेल. तर असे छान वेगवेगळ्या पद्धतीचे ते गेम ठेवण्यात आले होते. तसेच हे आहेत मार्तंड दादा, जे एक मावळा बनून आले होते आणि प्रतापगड या किल्ल्याची त्यांनी विस्तृत माहिती येथे दिली. वेगवेगळ्या वस्तूंचे स्टॉल इथे ठेवण्यात आले होते. कल्चरल फोटो बूथ येथे ठेवण्यात आले होते, जिथे मावळ्यांची वेशभूषा करून आपण फोटो काढू शकतो. तर इथे मी स्मरणला महाराजांसारखा एक ड्रेस परिधान केला आणि त्याचे काही फोटोज मी इथे काढले.
शिवराई आणि शंभूराई दोन काढले होते, कॉइन्स होते अ, स्वराज्यामध्ये. आणि शिवराई कॉइन्सच्या पुढच्या भागावरती श्री राजा शिव आणि मागे राजा छ- छत्रपती छापलं गेलं. हे इथे लिहिलेलं आहे. आणि शंभूराई कॉइन्सच्या पुढे श्री राजा शंभू आणि मागे छत्रपती छापलं गेलं.
देवनागरी लिपीमध्ये हे छापेल झालेलं आहे का तसं?
हो हो, तेव्हा मोडी लिपीमध्ये जे छापलं गेलं होतं ते हे.
अरे हो, हे बघा. हम्म हम्म.
आणि हे त्या नाण्यांची प्रतिकृती आहे.
अच्छा. पण ओरिजिनल मध्ये हे असे असं होत असं
असे होते. आम्ही रेफरन्स साठी फोटो ठेवले आहेत इथे.
ठेवले. मग हे जे आहे ते
हे त्याची प्रतिकृती आहे. हे शिवराई आहे आणि ते शंभूराई आहे.
प्रतिकृती, हा निर्म हा शंभूराई आहे.
नाव जेव्हा शिवाजी.
येथे लहान मुलांसाठी काही ॲक्टिव्हिटीज ठेवण्यात आल्या होत्या, जेथे मुलं आपला इंटरेस्टिंग वेळ घालवू शकतील.
गेम आहे तिथे कॅप्चर the fort. हे थोडीशी नावं तुम्हाला हे वाटत असतील ना की हे असा कसा game and capture the fort and all those things, because now the next generation wants the things in their way. So त्यांना त्यांच्या पद्धतीने आपण जर समजवलं तर त्यांना या गोष्टी इतिहासाच्या अगदी सोप्या पद्धतीने कळणार आहेत. त्यामुळे आपण तो गेम ठेवलेला आहे. शिवकालीन नाण्यांचे प्रदर्शन आहे. प्रतापगड या गडाची माहिती आपल्याला तिकडे सांगण्यात येत आहे. फोटो बूथ आहे. सर्वांनी आवर्जून महाराजांच्या प्रतिमेसोबत फोटो काढायचा आहे. आणि त्यानंतर हा जो एरिया आहे इथे आता एक एक पात्री प्रयोग होणार आहे. तर मी विनंती करतो सर्वांना इथे येऊन स्थानापन्न व्हा. लवकरच आपल्यासमोर एक कार्यक्रम आता सुरू होत आहे. सर्वांनी येऊन इथे बसायचं आहे लवकर.
आज की राम राम मंडळी.
राम राम.
तुमच्यापैकी बरेच लोक मला ओळखतात वय नावाने नाही, माझ्या कामानं. म्या हिरोजी इंदुलकर, महाराजांचा हिरोजी. आम्ही स्वराज्याच्या कार्यात महाराजांच्या सोबत होतो. महाराजांनी पहिल्यापासून स्वराज्य कसं उभं केलं हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले. आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो मंडळी. आम्ही स्वराज्याच्या कार्यात महाराजांसोबत गड किल्ले बांधण्यापासून तर महाराज राजाधिराज उत्सवापर्यंत महाराजांसोबत होतो. स्वराज्य पूर्ण करताना महाराजांना वेगवेगळ्या परिस्थितीतून जावं लागलं. महाराज जेव्हा गड किल्ले बांधायचे तेव्हा त्याची धोरणं आखली जायची. स्वराज्य पूर्ण करताना महाराजांनी रात्र रात्र जागवल्यात. परराज्यात जाऊन जेव्हा महाराज गड बांधून यायचे तेव्हा महाराजांच्या चेहऱ्यावरती सुख न्याहाळण्यासारखं असायचं. काय हाय हो स्वराज्य.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवमय असं हे वातावरण इथे साकारलेलं आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण त्रिविक्रम पथकाच्या ढोल ताशाने करणार आहोत. मी त्रिविक्रम ढोल ताशा पथकाच्या कलाकारांना विनंती करते की त्यांनी ढोल ताशाने हे वातावरण दणाणून सोडावं.
महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. ओम पार्वती पते हर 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 हर.
रक्षक प्रतिष्ठानचे सुशीलदादा मोझर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. लहानग्यांनी तर शिवरायांच्या गाण्यांवरती अगदी ठेका धरला होता. यांचे परफॉर्मन्सेस बघून अगदी मन भारावून गेलं. इतके छान त्यांनी डान्स केले. ही सगळी दुबईमधली मंडळी.
साठी दीप प्रज्वलनासाठी प्रमुख पाहुण्यांना व्यासपीठावर आमंत्रित करावं. दीप ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापम दीप ज्योतिर्नमोस्तुते. दीप प्रज्वलन व्यासपीठावर संपन्न होत आहे.
शिवजयंती आणि गोंधळ ह्यावरून आठवलं. मागच्या वर्षी मी भारतातल्या शाळेत होते ना, तिथे शिवजन्म नाटिका सादर केलेली. त्यात भवानी मातेचा गोंधळही केलेला. गोंधळ केलेला म्हणजे गोंधळ होतो बरं का, केला किंवा घातला जात नाही. तसं नाही ग, हा गोंधळ म्हणजे देवीचा गोंधळ, जो सर्वप्रथम देवांनी घातला होता, जेव्हा देवीने महिषासुराचा वध केला तेव्हा. पुढे शिवाजी महाराजांनी सुद्धा हीच प्रथा सुरू ठेवली. दाखव ना, रेकॉर्डिंग आहे का तुझ्याकडे? हो आहे ना, हे बघ.
कॉपीराईट इश्यूमुळे मी गाणीही संपूर्ण घातलेली नाही आहेत.
आशीर्वाद असू द्या गुरुवर्य. शिवबा, मराठा ते तुका मेळवावा, आपुला महाराष्ट्र धर्म वाढवावा, ये विषय न करिता तपवा पूर्वज हासुखी.
त्यांची रक्ताची धार वाहती तेव्हा गड बांधला जातो. बरं, गड म्हणजे काय? शत्रूच्या दृष्टीस पडाना आणि गडगडून खाली यायना अशी भव्य दिव्य इमारत म्हणजे गड. बरं, महाराजांनी गड बांधले.
या मुलींच्या ग्रुपने सुद्धा सर्वांसमोर अगदी उत्तम नृत्य सादर केला. तर मंडळी, असा होता दुबईमधला शिवजयंती सोहळा. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.